नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. अ, सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना नारी परिवाराकडून नवीन वर्षांच्या हार्दिक शुभेच्छा. अ, तुम्ही पाहू शकता, आता मी अतिशय सुंदर अशी ब्राह्मणी पॅटर्न असलेली नऊवारी वेअर केली आहे. रेडीमेड नऊवारी आहे, रेडी टू वेअर आहे. तुम्ही पाहू शकताय, ऑथेंटिक असं ब्राह्मणी पॅटर्नचं आपल्याला इथे डिझाईन दिसतंय. अ, खूप छान असा ग्रीन कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे. अ, तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरतीही छान असं लाईन्सचं डिझाईन आहे, कॉटन मटेरियल आहे. अ, आणि या नऊवारीची किंमत जरी पंचवीसशे असली तरी आता ट्वेंटी पर्सेंट ऑफच्या ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त दोन हजारात मिळते. एक ब्रायडल वेअर आहे, कुठलीही ब्राईड लग्नामध्ये अतिशय कम्फर्टेबली वेअर करू शकेल अशी ही नऊवारी आहे. लाईट वेट आहे, त्याच्यामुळे अ, नवरीच नाही तर ज्यांना कोणाला नऊवारी वेअर करायची हौस असते त्या सगळ्यांसाठी परफेक्ट अशी ब्राह्मणी स्टाईल नऊवारी आहे. अ, हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे अ, छान असा स्काय ब्ल्यू कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की कॉन्ट्रास्टमध्ये मरून ग्रीन कलरचा असा पदर दिलेला आहे. अ, यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ऑरेंज कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतोय की पीच कलरचा किंवा पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट असा पदर दिलेला आहे. अ, यातला नेक्स्ट कलर आहे छान असा dark brown colour, coffee colour आणि त्याला देखील आपण पाहू शकतोय की रेड कलरचा कॉन्ट्रास्टमध्ये छान असा पदर आहे. अ, नारी सारीजमध्ये फक्त ब्राह्मणीच नाही तर राजलक्ष्मी, राजनंदिनी, शाही मस्तानी, मस्तानी इतक्या पॅटर्नच्या नऊवारी अवेलेबल आहेत आणि तितक्याच मटेरियलमध्ये आहे. वेल्वेट आहे, सॅटिन आहे, कॉटन आहे, सिल्क आहे, इतकी व्हरायटी आहे आणि सगळ्यावरती आता ट्वेंटी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. अ, नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अ, अशा सुंदर नऊवारीची स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.